रिक्षा. दादा, हनुमान मंदिर जाशील का?
हो, जाईन ना.
मग येताना प्रसाद घेऊन ये.
आप्पा, चुकी नसताना का मारला?
वा रे वा, म्हणजे मी तू चुकी करायची वाट बघू. मशाला श्यामिकाला लाल शेव घेऊन दिली. आव्या, ये आव्या. अरे कुठे आव्या?
आप्पा कू.
या आईला, ह्यो का टिंगलच्या मूडमध्ये का रे? का रे, कुठे आहेस?
आप्पा कू.
आईला, ह्यो टिंगलच्या मूडमध्ये आहे साला. आव्या.
आप्पा कू.
भावा, व्हॅलेंटाईन डेचा कार्ड आहे का?
हा, आहे ना.
ऐक ना, त्याच्यावर असा लिहिलेलं पाहिजे, बायको, मी तुझ्यावर जाम प्रेम करतो, मी तुझ्याशिवाय अजिबात जगू शकत नाही आणि हा तूच माझा खरा प्रेम आहेस, मी तुझ्यासाठी काय पण करू शकतो. I love you so much.
Okay.
असं 17 दे.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
ओय, अरे तिकडे कुठं चाललाय?
अरे, पवाला चालला.
मग हेल्मेट घेऊन का?
अरे, मागच्या टायमाला पवाला गेलो, 4-5 मासं खाऊन गेलो.
मग?
मग मला त्यांच्या फॅमिलीवाल्यांनी ओळखला तर.
सोना सोना लम्हा लम्हा मेरी राहें.
हाय मित्रांनो, तो आज तुम्हाला मी माझा एक सिक्रेट सांगणार आहे, जो आजपर्यंत मी माझ्या जिवलग मित्र आव्याला पण नाही सांगितला.
अरे आप्पा, असा कुठला सिक्रेट आहे तुम्ही माझ्यापासून लपून ठेवलाय?
अरे आव्या, माझ्या कोलगेटमध्ये नमक आहे. तर हा मित्रांनो, माझ्या कोलगेटमध्ये नमक आहे.